भाजप युतीची काय सांगा?
आज अ, भाज भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी युतीची जी महापौरपदी माझी निवड झाली त्याबद्दल मी सर्वप्रथम अ, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच सुजय विखे पाटील व आमदार संग्राम भैया जगताप यांचे मी प्रथमतः धन्यवाद अ, मानेन. आणि आज माझी ahilyanagar महानगरपालिकेपदी म्हणजे अहिल्या अहमदनगरचं नाव चेंज होऊन अ, ahilyanagar नाव पडलं ते आणि मी प प्रथम त्याची महापौर झाले, याच्याबद्दल मला अभिमानच आहे. आणि अहिल्यान अहिल्यादेवींचा वारसा पुढे नेऊन महिलांसाठी अ, उप अनेक उपक्रम आपण राबवणार आहोत. आणि त्या एवढं बोलून
अं, काही दिवसापूर्वी दुःखाचा डोंगर कोसळला होता आणि अशा परिस्थितीत आज कर्डिले साहेब नसताना आज महापौरपदी निवड होते, किती आनंद?
आज आज साहेब असते तर अ, म्हणजे त्यांना खरोखरच खूपच आनंद झाला असता. आणि साहेबांचा अ, म्हणजे साय संग्रामभाई यांनी, विखे साहेबांनी जी अ, स- मला संधी दिली आणि कर्डिले साहेबांचा वारसा पुढे नेण्याचा निश्चित मी प्रयत्न करेन.
Okay okay. असे थांबा सगळे.
जिल्हाध्यक्ष पहिले दोन मिनिटं सांग.
नाही, हा त्यांची घेतो ना.
एक ते ना सांग. इकडे.
पुढे नेण्याचा
मागे रे, मागे या. बरं, ओके.
आज भाजप राष्ट्रवादी युतीची महापौर उपमहापौरपदी निवड झाली, कसं वाटतं काय सांगा?
ओम साईराम. सगळ्यात प्रथम अ, काही नाही, आज माझ्यावर जो पक्षश्रेष्ठींनी विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सुजयदादा विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे आमचे नेते संग्रामभाई जगताप साहेब यांनी जो मला विश्वास दाखवला आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, आमचे सहकारी नगरसेवक नितीन भाऊ आहेत, त्या सगळ्यांनी विश्वास दाखवून आम्हाला मला जी संधी दिली त्याचं निश्चितच मी सोनं केलं आणि खूप आनंद वाटतोय की अ, राज्यामध्ये, देशामध्ये भारतीय जनता पार्टीचा सत्कार आहे, सरकार आहे आणि या ठिकाणी नगरमध्ये सुद्धा भाजप आणि राष्ट्रवादीचे एकदम पूर्ण मेजॉरिटी आलेली आहे. तर एक चांगल्या प्रकारे काम अ, आम्ही या ठिकाणी करू, अ, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
कोणताही इथं रॅली वगैरे काढण्यात आली? हां.
सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार साहेब यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून आणि कुठलाही आनंदोत्सव न साजरा करता आज आम्ही महापौर आणि उपमहापौर पदांचे अर्ज ahilyanagar महानगरपालिकांच्या आयुक्तांना सादर केले आहेत. आणि हे करत असताना या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या सूचनेनुसार आणि माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या पत्रानुसार भारतीय जनता पार्टीचे उपमहापौर म्हणून आमचे नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष श्री धनंजय कृष्णा जाधव यांची आज उपमहापौर पदासाठी भारतीय जनता पार्टीच्या कडून निवड करण्यात आली आहे आणि त्यांचा अर्ज आम्ही आत्ता सादर केला आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीकडनं सौ ज्योतिताई गाडे यांचाही अर्ज आयुक्तांकडे सादर करण्यात आला आहे आणि मला नक्की खात्री आहे की या दोन्ही उमेदवारांची बिनविरोध निवड अहिल्यानगर महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौरपदी होईल. मी या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, माजी खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब, त्याचबरोबर या शहराचे कार्यसम्राट आमदार माननीय संग्रामभैया जगताप या सगळ्यांचे आभार मानतो की त्यांनी या दोघांना या पदांवर काम करण्याची संधी दिली आहे आणि भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी युतीच्या माध्यमातून अहिल्यानगर महानगरपालिकेत या शहराचा कायापलट करून हे दोघं महापौर आणि उपमहापौर करून दाखवतील. त्याचबरोबर पुढच्या काळात ज्या योजना माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब, आमदार संग्रामभैया जगताप यांनी या ज्या शहराचा एक बृहत आराखडा तयार केला आहे, मास्टर प्लॅन केला आहे, त्या मास्टर प्लॅनवर आम्ही दोन्ही पक्ष काम करू आणि या शहराच्या नागरिकांसाठी एक आदर्श असा कारभार पुढच्या पाच वर्षात अहिल्यानगरमध्ये राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीच्या युतीकडून दिला जाईल.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.